या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सगळेजण, आत्ताचा परिसंवादाचा जो विषय आहे सत्यशोधक विचारांचा मराठी साहित्यावरील प्रभाव, खरं म्हणजे अध्यक्षांनी एक फ्रेम तयार केलेली आहे आणि जो फुले विचारांशी इमानदार असेल त्याने कदापि ही फ्रेमच्या या फ्रेमच्या बाहेर जाता कामा नये. आणि मी फुलेंचा शिष्य असल्यामुळे त्यांच्या मांडणीला अजिबात डिस्टर्ब न करता काही मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, हे संमेलन तसं ऐतिहासिक संमेलन या अर्थाने आहे. भारतामध्ये कष्टकरी शोषितांसाठी ज्यांनी संघर्ष केला अशा कम्युनिस्ट पक्षाचं शतको शतक महोत्सवी वर्ष हे सव्वीस डिसेंबर पासून सुरू झालेलं आहे. सत्यशोधक समाजाचं शतकोत्तर वर्ष या संमेलनाला आपण त्याचं नाव दिलेलं आहे. सत्यशोधक महात्मा फुलेंच्या सत्यशोधक विचारांचा क्रांतिकारी वारसा ज्यांनी अलीकडच्या काळामध्ये देशामध्ये आणि देशाच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न केला त्या कॉम्रेड शरद पाटलांची सुद्धा जन्मशताब्दी या ठिकाणी आहे. त्यामुळं हे संमेलन एक ऐतिहासिक संमेलन आहे आणि त्याची झलक आपल्याला जो मोमेंट दिलाय त्याच्यामध्ये ज्या तीन प्रतिमा आहेत त्याच्यामध्ये कॉम्रेड शरद पाटलांचा एक फोटो आहे.
हे सगळं जर आपण लक्षात घेतलं तर आज सुद्धा फुले विचारांची, फुलेंच्या साहित्याची, तत्वज्ञानाची प्रासंगिकता किती आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून एकोणीसशे छत्तीस साली सुरू झालेल्या प्रगतिशील लेखक संघाला फुलेंच्या सत्यशोधक चळवळीवर परिसंवाद ठेवावा वाटला, हे फुले विचारांचं यश आहे. एकोणीसशे छत्तीस साली प्रगतिशील लेखक संघाची स्थापना होत असताना देशामध्ये ज्या महत्वाच्या घटना घडत होत्या त्याच्यामधली एक सगळ्यात महत्वाची घटना आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातपात तोडक मंडळासमोर जे भाषण करणार होते ते न झालेलं भाषण प्रकाशित केलं. त्याचं नाव आहे ॲनिलेशन ऑफ कास्ट, जातीभेद निर्मूलन. एका बाजूला प्रगतिशील लेखक संघ संघाची स्थापना होते आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण. मला असं वाटतं की प्रगतिशील लेखक संघामध्ये या दोन्हींचा समन्वय आजच्या या संमेलनामध्ये दिसतोय आणि त्याच्या अध्यक्षा डॉक्टर वंदना महाजन आहेत. मला असं वाटतं की हे साहित्य संमेलन खऱ्या अर्थानं ऐतिहासिक आहे, याची आपण नोंद घेतली पाहिजे. अध्यक्षांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी सगळा परामर्श केला, परामर्श घेतला. आताच सरांनी जगाची निर्मिती कशी झाली याच्या संदर्भामध्ये काही मांडणी केली. आपण ज्या वेळेला फुलेंचं नाव घेतो त्यावेळेला फुलेंच्या सगळ्या विचारांच्या केंद्रस्थानी स्त्री आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फुले असं सांगतात की सर्व मनुष्य प्राण्यामध्ये, सर्व प्राणी मात्रामध्ये मनुष्य प्राणी श्रेष्ठ आहे आणि मनुष्य प्राण्यामध्ये स्त्री श्रेष्ठ आहे, हे फुले सांगतात. आणि आपल्याला असं दिसतं की फुलेंच्या सगळ्या विचारामध्ये, त्यांच्या साहित्यामध्ये स्त्री ही केंद्रस्थानी आहे. आणि मग ती परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नेली.
विश्वाची निर्मिती कशी झाली याच्याबद्दल अनेक तर्क आहेत. मुद्दा आहे की या देशामध्ये संस्कृतीची निर्मिती, जगामध्ये संस्कृतीची निर्मिती स्त्रियांनी केलेली आहे. आणि म्हणून मग ते मौखिक साहित्य असेल किंवा लिखित साहित्य असेल, आपल्याला साहित्याचा विचार करत असताना त्याच्यामध्ये स्त्रियांचं जे योगदान आहे त्याचा विचार केला पाहिजे. भारतामध्ये शेतीचा शोध स्त्रियांनी लावला पहिल्यांदा, आणि साहजिकच शेतीचा शोध स्त्रियांनी लावल्यानंतर स्त्रिया या प्रमुख होत्या, गणसमाजाच्या प्रमुख होत्या, आणि म्हणून भारतामध्ये पहिली जी संस्कृती आहे ती स्त्रियांनी निर्माण केली असं कॉम्रेड शरद पाटील सांगतात. हे जे सूत्र, ही जी मांडणी शरद पाटलांनी केलेली आहे ती मांडणी करत असताना महात्मा फुलेंनी या देशामधल्या इतिहासाचं जे सूत्र आपल्याला दिलेलं आहे त्या सूत्रामध्ये या मांडणीच्या खुणा आपल्याला दिसतात. इतिहासामध्ये पहिल्यांदा विद्वानांमध्ये जो वाद निर्माण झाला होता, महात्मा फुले हे समाज सुधारक आहेत की क्रांतिकारक आहेत? महात्मा फुले विचारवंत आहेत की तत्वज्ञानी आहेत? कॉम्रेड शरद पाटलांनी पहिल्यांदा हे सांगितलं की महात्मा फुले हे समाज क्रांतिकारी आहेत. कॉम्रेड शरद पाटलांनी हे सांगितलं की महात्मा फुले हे तत्वज्ञानी आहेत, आणि म्हणून आपल्याला मराठी साहित्यावरचा फुलेंचा प्रभाव जर तपासायचा असेल तर फुलेंचं तत्वज्ञान नेमकं काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. मगाशी जी मांडणी करण्यात आली त्या मांडणीमध्ये फुलेंनी या देशातलं मूळ जे दुखणं आहे ते जाती व्यवस्था आहे, वर्ण जाती व्यवस्था आहे. आणि या देशामधली जाती व्यवस्था ही स्त्रियांना अंकित करून त्याचं नियंत्रण करण्यात आलेलं आहे हे फुलेंनी मांडलेलं आहे. फुलेंनी जे इतिहासाचं सूत्र दिलेलं आहे, मगाशी डॉक्टर महाजन यांनी मांडलं, या देशामध्ये जो संघर्ष झालेला आहे त्या संघर्षाचं सूत्र महात्मा फुलेंनी दिलेलं आहे. कॉम्रेड शरद पाटील असं सांगतात की महात्मा फुलेंच्या कालखंडामध्ये जरी भौतिक परिस्थितीमध्ये बदल संभव नव्हता तरी फुलेंनी भारतातल्या समस्येची अशी मांडणी केली की नंतरच्या सगळ्या तत्ववेत्यांना त्या मांडणीच्या दिशेने जावं लागलं. आणि म्हणून जाती व्यवस्था, वर्ग व्यवस्था आणि स्त्री पुरुष विषमता अशा एका व्यापक परिप्रेक्ष्यामध्ये फुलेंचा जो विचार गुंफलेला आहे त्या एका व्यापक दृष्टिकोनातून आपल्याला मराठी साहित्यावरचा फुलेंचा प्रभाव काय आहे हा तपासता येणं शक्य आहे. आता मराठी साहित्यावर फुलेंचा प्रभाव आहे तो निश्चितच आहे, परंतु मुख्य मुद्दा आहे की मराठी साहित्य म्हणजे कशाला म्हणायचं? फुलेंनी तर सांगितलं होतं की मराठी साहित्याचा आणि आमचा काही संबंध नाही. मग नेमकं मराठी साहित्य कोणतं आहे? तर मराठी साहित्याने ज्या साहित्याला नाकारलेलं आहे, ते ग्रामीण साहित्य असेल, दलित साहित्य असेल, स्त्रियांचं साहित्य असेल, आदिवासी साहित्य असेल, मगाशी वंदना महाजन मॅडम यांनी उल्लेख केला, हे सगळं जे साहित्य आहे हे सगळं साहित्य म्हणजे मराठी साहित्य. असा जर आपण विचार केला तर शंभर टक्के महात्मा फुलेंचा विचारांचा मराठी साहित्यावर प्रभाव आहे. तो कमी अधिक असेल. ग्रामीण साहित्य जे मूलतः ब्राह्मणी प्रभावाखाली राहिलं, त्यांचं साहित्यशास्त्र तसंच राहिलं, त्यांनी जे साहित्यशास्त्र घेतलं ते ब्राह्मणी साहित्यशास्त्र घेतलं. दलित साहित्याच्या दलित साहित्याला सौंदर्यशास्त्राची गरजच वाटली नाही. या काही गोष्टी असू शकतात, परंतु महात्मा फुलेंचा जर मराठी साहित्यावर आपल्याला प्रभाव तपासायचा असेल तर आपल्याला कॉम्रेड शरद पाटील यांनी जे ब्राह्मणी सौंदर्यशास्त्र मांडलं त्या ब्राह्मणी सौंदर्यशास्त्राचा विचार करावा लागेल. आणि त्या ब्राह्मणी सौंदर्यशास्त्राचा विचार करत असताना आपल्याला प्रस्थापित मराठी साहित्याच्या पलीकडे, आता उदाहरणार्थ फुलेंचे सगळे जर फॉर्म बघितले आपण, फुलेंनी साहित्यामध्ये वेगवेगळे फॉर्म वापरलेले आहेत, ते कुठून घेतले? फुलेंनी पोवाडा लिहिला, तमाशा, नंतर जलसा आला, सत्यशोधक जलसे आले, सत्यशोधक तमाशे होते. हे सगळे जे फॉर्म आहेत ते फुलेंनी लोककलेमधून घेतलेले आहेत.
आपल्याला फुलेंचा साहित्यावरचा प्रभाव जर तपासायचा असेल खऱ्या अर्थानं, तर मला असं वाटतं की लोककलेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. लोककलेमध्ये फुलेंनी जे वेगवेगळे फॉर्म घेतले, नंतरच्या काळामध्ये त्या फॉर्मचा विकास झाला. मग सत्यशोधक जलशामधून आंबेडकरी जलसे आले, आंबेडकरी जलशामधून लालबावटा कलापथक आलं, नंतर खड्या कव्वाली आल्या, अनेक गोष्टी आल्या, त्याच्यामधून नवीन साहित्य घडले, आंबेडकरी साहित्य निर्माण झालं. तर हे सगळे जे फॉर्म आहेत, या फॉर्मचा आपल्याला जर विचार करायचा असेल तर लोककलेचा आपल्याला अभ्यास करावा लागेल, लोककलेचा विचार करावा लागेल. दुसरं असं की साहित्य जे आपण लिखित साहित्य म्हणतो, मला असं वाटतं की फुले जे आहेत, लिखित साहित्यिक जे आहे, म्हणजे दलित असतील, आदिवासी असतील, अन्य कुणी असतील, याच्या पलीकडे फुलेंना जे जपलेलं आहे ते स्त्रियांनी जपलेलं आहे आणि ते मौखिक परंपरेमधून जपलेलं आहे. आपल्याकडे मौखिक इतिहास लेखनाची शाखा फारशी विकसित झालेली नाही. त्याच्याबद्दल फारसं काही जर ग्रंथ जर सोडले मराठीमध्ये तर मला असं वाटतं की मौखिक इतिहास लेखनाची आम्ही पाहिलेली फुले, हरिणंकेचं पुस्तक आहे, असे काही जर अपवाद सोडले तर मौखिक इतिहास लेखनाची परंपरा आपल्याकडे निर्माण झालेली नाही, ती स्थिरावलेली नाही. त्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्याला स्त्रियांनी जो फुले ओव्यांमधून जपलेला आहे, चळवळीच्या गाण्यांमधून जपलेला आहे. तुम्ही खूप गाणी जर बघितली, चळवळीच्या आसपास अनेक तुम्हाला गल्लोगल्ली रस्त्यावर वेगवेगळ्या आंदोलनामध्ये स्त्रियांनी जी गाणी निर्माण केलेली आहे, जी रचलेली आहे, त्यांना चाली दिलेल्या आहे, ही जी मौखिक परंपरा आहे ती मौखिक परंपरा स्त्रियांनी जपलेली आहे. त्याच्यामध्ये पुरुष पण आहेत, पण ते पुरुष स्त्रियांच्या अंगाने विचार करतात. ही परंपरा जी आहे त्या मौखिक परंपरेचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल आणि त्याच्यामध्ये फुलेंच्या विचारांचा प्रभाव आपल्याला दिसतो. अनेक गाणी आहेत, पथनाट्य आहेत. मुद्दा असा आहे की ज्या वेळेला आपण साहित्याचा अभ्यास करतो त्यावेळेला हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण त्याचा अभ्यास करतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या विचारांचा प्रभाव आपल्याला तपासता येत नाही. वंदना महाजन यांचं जे पुस्तक आहे, ग्रंथ म्हणूया आपण त्याला, या ग्रंथामध्ये त्यांनी एक प्रकरण मराठी साहित्यावरच्या एक भाग मराठी साहित्यावरचा फुले विचारांचा प्रभाव याच्यासाठी दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग कादंबऱ्यामध्ये, कवितांमध्ये, नाटकावर फुले विचारांचा काय प्रभाव झालेला आहे याचा वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेला आहे. मला ज्या ज्या लेखकांनी लिहिलेलं आहे त्यांनी हे मान्य केलेलं आहे की फुले विचारांचा प्रभाव नाटकावर आहे, साहित्यावर आहे. परंतु मी तुम्हाला माझ्या भाषेमध्ये सांगतो की या सगळ्या लोकांनी फुले विचारांशी गद्दारी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की फुलेंना जे अभिप्रेत होतं या देशामध्ये वर्णजाती व्यवस्था आणि स्त्री पुरुष विषमता याच्याबद्दलचा वास्तव विश्लेषण जे करायला पाहिजे ते वास्तव विश्लेषण ना ग्रामीण साहित्यामध्ये प्रकर्षाने आलं, दलित साहित्यामध्ये जे आलं ते एकांकी आलं, आणि स्त्रीवादी साहित्य जे आहे ते अजून विकसित व्हायचे. मी काय त्यांना नावं ठेवत नाही, परंतु ते अजून विकसित होणं बाकी आहे. आणि नुसतं स्त्रीवादी साहित्यच नाही तर अब्राह्मणी स्त्रीवादी साहित्य सुद्धा विकसित होण्याची गरज आहे. जर मराठीमधलं स्त्रीवादी साहित्यच विकसित झालं नसेल तर अब्राह्मणी स्त्रीवादी साहित्य कसं काय विकसित होईल, असा प्रश्न आपण उपस्थित केला पाहिजे. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये फुलेंच्या विचारांचा प्रभाव निश्चित मराठी साहित्यावर आहे. नंतर जी विकसित झालेली जी साहित्य आहे, अगदी ख्रिश्चन मराठी साहित्य असेल, मुस्लिम मराठी साहित्य असेल, आणि त्याच्या जोडीला आणखी जैन मराठी साहित्य संमेलन जे अजून फार विकसित झालेले आहे, असे वेगवेगळे जे छोटे मोठे मराठी साहित्य असतील त्यांना सुद्धा फुलेंना वगळून पुढे जाता आलेलं नाही, त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. ओबीसीची जी चळवळ महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली ती ओबीसीची चळवळ खऱ्या अर्थानं त्याच्यातून जे साहित्य निर्माण पाहिजे व्हायला पाहिजे होतं ते फुले विचारांचं साहित्य निर्माण व्हायला पाहिजे होतं, परंतु तसं आपल्याला झालेलं दिसत नाही. मला जाता जाता झाला मला जाता जाता एक मुद्दा मांडून मी थांबवतो. वंदना महाजन मॅडम यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की दलित साहित्याच्या संदर्भात लेख आलेला नाहीये पुस्तकामध्ये. खरं म्हणजे त्याची मर्यादा निश्चित असेल, पण फुले विचारांशी सगळ्यात जास्त इमानदारी दलित साहित्यिकांनी ठेवलेली आहे. आणि सगळं जे दलित साहित्य आहे बाबासाहेब आंबेडकर आणि फुले यांच्याकडून प्रेरणा घेऊन त्याचं लिखाण झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की फुलेंच्या विचारांचा प्रभाव तपासत असताना तो एका अर्थाने दलित साहित्याचा दलित साहित्याचा अभ्यास सुद्धा ठरतो आणि त्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. आणखीन एक मुद्दा राहिलेला आहे, तो मला असं वाटतं की तुमच्या नाशिकमधल्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या संदर्भामध्ये सुद्धा उपस्थित झाला होता, तो म्हणजे मुस्लिम मराठी साहित्यामध्ये अनेक लेखक तुम्हाला माहिती असलेले असे आहेत की ज्यांच्यावर फुले विचारांचा प्रभाव राहिलेला आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. फुले विचारांचा प्रभाव तपासत असताना फुलेंनी जी चळवळ आणि जे तत्वज्ञान मांडलं त्या तत्वज्ञानाचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तत्वज्ञानाशिवाय साहित्य असू शकत नाही, तत्वज्ञानामधूनच साहित्य येतं आणि म्हणून फुलेंचं जे व्यापक तत्वज्ञान आहे दात वर्ग श्री दाशांताचं, त्या तत्वज्ञानाचा अंगीकार करतच फुलेंच्या साहित्याचा प्रभाव आपल्याला जोपासता येईल, जोखता येईल, समजून घेता येईल. मला जी संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद कॉम्रेड महादेव खुडे सर.